सिडकोविरोधात मनसे आक्रमक, मानवी साखळी आंदोलन करत दिला इशारा. नवी मुंबईमध्ये विविध ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून स्वस्तात घरे देण्यात आली आहेत. मात्र सिडकोनं जाहीर केलेली घरे ही सर्वसामान्यांना परवडणारी नसल्याचा आरोप मनसेनं केला आहे. त्यासोबत ज्यांना सिडकोची घरं मिळालेली आहेत त्या नागरिकांनी देखील आक्रोश व्यक्त केलाय. सिडकोनं सर्वसामान्यांची फसवणूक केल्याचा आरोप करत मनसे रस्त्यावर उतरले असून वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मानवी साखळी आंदोलन केलं आहे. मनसे नवी मुंबई शहर अध्यक्ष व प्रवक्ते गजानन काळे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलेलं आहे. सिडकोनं लवकरात लवकर मागण्या मान्य करून घरांच्या किमती कमी कराव्यात, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येणार असल्याचा इशारा मनसेनं केलेला आहे.
नेमकं काय मागणी आहे?
आणि आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून हे सांगतोय, घरांचे दर कमी करा. जी काय सव्वीस हजार घरांची लॉटरी काढलेली आहे सिडकोने, स्वतः सिडकोला हे कळायला हवं, दीड लाख अर्ज आले ज्यावेळी आपण किमती जाहीर केल्या नव्हत्या. किमती जाहीर केल्या गेल्या ह्या दीड लाखांमधले फक्त बावीस हजार लोक राहत आहेत आणि बावीस हजार लोकांमधले सुद्धा आठ हजार लोक ज्यांनी चॉईस दिला नाही त्यांना तुम्ही घरं दिलीत. म्हणजे थोडक्यात फक्त सोळा हजार लोकांनी प्रतिसाद दिलाय. आज त्या सोळा हजार लोकांची सुद्धा इच्छा आहे की या घरांचे दर किमान वीस ते पंचवीस टक्के. सन्माननीय अध्यक्ष त्या तत्कालीन सिडकोचे संजय शिरसाट यांनी त्यावेळी घोषणा केली होती की हे दर किमान वीस ते पंचवीस टक्के कमी होतील. मात्र त्यांची उचलबांगडी झाल्यानंतर आत्ता सिडको हात वर केलेत आणि राज्य सरकारने हात वर केलेत. सर्वसामान्य माणसाला वाशीमध्ये ऐंशी आणि पंच्याऐंशी लाखाला घर परवडत नाही. जर आपण उत्पन्न मर्यादा सांगताय आणि पन्नास लाखापासून ते चौऱ्याहत्तर लाखापर्यंत घर आहेत, याचा अर्थ सिडकोची भूमिका कोण ठरवतंय याचा निषेध करायला हे आजचं प्रतिकात्मक मानवी साखळी आंदोलन आहे. आज आम्ही सिडकोला साखळी बांधलेली आहे, त्याच्या फोटोला साखळी बांधलेली आहे. कृपया सिडको एमडी राज्य सरकारने हे आंदोलन उग्र होऊ नये याची काळजी आता स्वतः घेतली पाहिजे. उद्यापासून आम्ही प्रत्येक पाच पन्नास पोस्टकार्ड राज्य सरकारला आणि सिडकोला पाठवणार आहोत आणि येत्या आठ दहा दिवसात जर हे दर कमी नाही झाले तर इंजेक्शन मोर्चा सिडको भवनवर निघेल, एवढं मात्र नक्की.
तुम्हाला असं
फसवणूक हे प्रत्येक वेळी गृहीत धरणं सिडको सोडतधारकांना आणि सर्वसामान्य माणसाचे पैसे वाया घालवणं, सातशे कोटी रुपये हे करून आपण कंपन्यांना हे मार्केटिंग आणि सेल्सचं देत आहे, ते सातशे कोटी जर लोकांचे दर कमी करण्यात घालवले असते तर आज सर्वसामान्यांच्या माती ही चौऱ्याहत्तर आणि ऐंशी लाखाची घरं नसती. तेव्हा मला वाटतं आता सिडकोने म्हाडा पन्नास लाखाला कुर्ल्यात घर देते आणि सिडको म्हणजे कुर्ल्यापेक्षा इथले दर जास्त आहेत.
मला वाटतं कुणाच्या सुपीक डोक्यातून ही आयडिया येते सिडकोच्या. सिडको अधिकाऱ्यांनी याचा विचार केला पाहिजे आणि तात्काळ सिडको सोडतधारकांचे घरांचे दर कमी केले पाहिजे.
पुढची भूमिका काय असेल?
त्याने पोस्टकार्ड पाठवणार आहोत. त्यानंतर इंजेक्शन मोर्चा निश्चितपणे बेलापूर सिडको भवनवर निघेल. त्याच्या अगोदर सिडको एमडीने ही काळजी घेतली पाहिजे. राज्य सरकारचं अधिवेशन चालू आहे. दुर्दैव विधिमंडळामध्ये एकही विधिमंडळ सदस्य या गोष्टीबद्दल बोलत नाही, याचं नवल आहे.
राज ठाकरे यांच्याकडे तुम्ही.
दिवसांपूर्वी साहेबांकडे गेलो तो हा विषय सांगितलाय. मागच्या वेळी सुद्धा बामण डोंगरीच्या आठ हजार सिडको सोडतधारकांसाठी सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर घरामागे सहा ते सात लाख रुपये कमी झाले होते. असे पाचशे ते सहाशे कोटी मागच्या वेळी सुद्धा आम्ही सिडको सोडतधारकांचे कमी केले होते. यावेळी सुद्धा गरज पडली तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे नक्की यात लक्ष घालतील.